नमस्कार, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण की माझ्या जीवनातील जो काही संघर्ष आहे मी तुमच्यासमोर मांडत आहे. आणि रोजचं जे माझं डेलीचं जे रुटीन आहे, जसं की मी रोज मुलांना शाळेत सोडवणं, रोजचं अभ्यास वगैरे आणि रोज मी माझ्या MPSCचा अभ्यास कसा पूर्ण करते याबद्दल मी ह्या व्हिडिओमध्ये सगळं काही सांगितलेलं आहे. आणि माझ्या मनातील ज्या काही भावना आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तर प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका सबस्क्राईबमुळं एखाद्या गरीब विद्यार्थिनीची किंवा आईची जिंदगी ही बदलू शकेल. तर तुम्ही प्लीज माझा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे, बघा तुम्हाला दिसतं पण आहे की मी रोजचं कसं रुटीन असतं माझं. आणि मी काहीतरी बनवलेलं आहे की सकाळी मुलाला तयार करताना स्वतःचे स्वप्न आणि मागे पडतं, घरचे कामे, शाळेचे, तसंच आणि नंतर वही पुस्तक. लोक म्हणतात आई झालीस आता अभ्यास कसा करणार, पण मला सांगायचं आहे आई पण ही कमजोरी नाही, तीच माझी प्रेरणा आहे. माझं स्वप्न फक्त माझं नाही, ते माझ्या मुलाच्या भविष्याचं रक्षण आहे. म्हणून मी थांबत नाही, रात्री झोपतही नाही आणि दिवसभर लढते, कारण की माझं नाव एक दिवस माझ्या मुलाचा अभिमान होणार आहे. तसंच अजूनसुद्धा मी लिहिलेलं आहे, कारण की मला आवडण्या म्हणजे मला लिहायला पण खूप आवडतं. तर अजून ऐका, मी महिला आहे, कमकुवत नाही, शांत आहे. माझ्या स्वप्नांना आकाशाची मर्यादा नाही, कारण मी संघर्ष करत आहे आणि संघर्षात हसतेसुद्धा आहे. अडचणींना सामोरे जाते आणि प्रत्येक दिवशी स्वतःला नव्याने सिद्ध करते. जग बदलायला तलवार लागत नाही, तर पुरेशी असते ती एक निर्धाराने भरलेली स्त्री. बघा, कधी जेवण पूर्ण होत नाही पण अभ्यास थांबत नाही. घर छोटं आहे पण स्वप्न मोठी आहेत. लोक हसतात, म्हणतात काय होणार या गरीब मुलीचं, पण मला माहीत आहे एक दिवस माझं नाव त्याच लोकांच्या तोंडात असेल. ड्रेस फाटलेला असेल पण मनगटात हिंमत आहे. अभ्यास करते, दिवा विजेवर नाही तर मोबाईलच्या टॉर्चवर. कारण की ड्रेस फाटलेला असेल पण मनगटात हिंमत आहे. अभ्यास करते, दिवा विजेवर नाही तर मोबाईलच्या टॉर्चवर, कारण की आई होणं सोपं नाही. कारण की बघा, शिकून मोठं हो बाळ, ही गरिबी कायमची नको राहू दे. आई म्हणायची माझी की आई मी ठरवलं आहे, मी थांबणार नाही, कारण मला फक्त पास व्हायचं नाही तर मला आईचे स्वप्नसुद्धा पूर्ण करायचे. माझं नाव कदाचित कुणाला माहिती नसेल, पण आज तेच नाव जे लोक मला नाव ठेवत होते ते अभिमानानं घेतील. कारण की बघा, मी हे म्हणजे हा बनवलेला आहे, तर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि तसंच की हा व्हिडिओ जो बनवण्याचा उद्देश असा होता की खूप दिवसापासून मी माझं MPSCचं स्टडी जे आहे ते करत आहे आणि तरी पण नाही म्हणून मला खूप दिवसापासून 3-4 वर्ष झाले मी हे स्टडी करते, माझा अभ्यास चालूच आहे. आणि तसंच खूप सारे लोक असे आहेत की ते मला नाव ठेवतात की ही स्त्री आहे, ही काय करू शकणार आहे, हिला स्वतःचं घर नाही आहे, हिला मुलगा आहे आणि ही काय कलेक्टर बनणार आहे काय, असे खूप आहेत. आमच्या गल्लीमध्ये पण खूप सारे लोक मला नाव ठेवतात. पण मग ठीक आहे, नाव ठेवणारे ठेवत राहावं. मला असं वाटतं लोकांनी नाव जरी ठेवलं तर मला त्यांच्याशी काही घेणं नाही आहे. पण एवढंच आहे की लोक मला नाव ठेवता म्हणून थोडंसं कुठंतरी वाईट वाटतं की एक मुलगी शिकते आणि अभ्यास करते, लोकांना ते आवडत नाही. लोकांना कसं वाईट लोक आवडतात, पुढं जात आहे काम वगैरे करून, स्वतःचं शिक्षण वगैरे करून, तर तसे लोक लोकांना कसं तरी म्हणजे त्यांना आवडत नाही. आणि तसंच आहे की माझ्या लाईफमध्ये सुद्धा खूप सारा संघर्ष आहे आणि मी त्या संघर्षातून पुढं चालली, तर लोकांना कुठंतरी त्यांना ते आवडत नसेल की हा कशाला हिला करावं, कुणाला समोर जाऊ देत नाही दुनिया, खूप नाव ठेवते. एखादं जर पुढं चाललं असेल तर त्यांना खूपच काही काही बोलते. मलासुद्धा लोकं काही पण बोलतात. मी जेव्हा अभ्यास करेल तेव्हा हसतात. मी जेव्हा एखादे बुक स्टडीचं सामान आणण्यासाठी जर गेले एखाद्या स्टेशनरीमध्ये, तर तेव्हा पण मला बया विचारतात की ताई तुम्ही हे बुक्स कशासाठी नेत आहेत, काय कसं काय करता तुम्ही. मग मी सांगितलं ना की मी स्टडी करते ताई, तर त्या हसतात. त्या म्हणतात की ताई तुमचं आता वय होत चाललं आहे आणि तुम्ही आता कुठं अभ्यास करताय, तुम्ही तुमच्या मुलाला शिकवा, तुम्ही कशाला अभ्यास करता. असे लोक मला नाव ठेवत असतात. पण ठीक आहे, ठेवा, मला माझं काही म्हणणं नाही. खूप सारे लोक नाव जरी ठेवत असले तर पण आपण आपलं हारायचं नाही. मला असं वाटतं आपण आपलं आपलं जे नियमित आहे, आपलं रोजचं स्टडी आहे, जेव्हा आपण जीवनामध्ये संघर्ष करतो आहे आणि जेव्हा आपण संघर्षातून पुढे जाऊ, कोणत्या तरी पोस्टिंगवर राहू, तेव्हा तेच लोक नाव ठेवणारे तेच आपल्याला विचारतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या एका व्हिडिओच्या लाईकमुळं मला प्रेरणा मिळते व्हिडिओ बनवण्यास. Thank you.